रज वंदू शूळ पाणी चरणीचे रज. नाचती कीर्तने त्याची माता, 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 नाचती कीर्तने त्याची माता. ऐसे बळ नाही, ऐसे बळ नाही आणि काचे अंगी, ऐसे बळ नाही. नाचती कीर्तने त्याची माता, नाचती कीर्तने त्याची माता, नाचती कीर्तने त्याची माता, नाचती कीर्तने त्याची माता. ऐसे बळ नाही, ऐसे बळ नाही आणि काचे अंगी, ऐसे बळ नाही.
भगवान शंकर अशा वैष्णवाच्या अशा महात्म्याच्या ते पार्वती आणि महादेव चालले असे वरून विमानाने. बिगर ड्रायव्हरचं काय असायचं पहिलं? विमान असायचं. आता नाही निघाला अजून, नाही का? ड्रायव्हर शिवाय काय चालत नाही गाडी. पहिल्यानी <laughs> ड्रायव्हर लागतोच ना. आणि तेव्हा आणि त्याने तिथं उतरलं विमान. असे वैष्णव असं कीर्तन पाहिलं त्यांनी, ती कीर्तनाची जागा पाहिली आणि तिथं गडबड गडबड महादेव काय होते लोळते. चरणाचे रज वंदी सुळ पाणी. तुम्ही बसले याच्या खाली चरण, तुम्ही उभा राहिले याच्या खाली कीर्तन नाचती.
नाचती कीर्तनी त्यांचे माथा. भगवान म्हणजे शंकर भगवान कशाची माती घेतो? कोणाच्या?
संतांच्या संतांच्या.
हा हा संताच्या. त्याचा महिमा सांगितलं याच्यात, महात्म्य सांगितलं त्याचं. कोणाचं? की ज्याचं पाप बी गेलं, हा ताप बी गेलं, दैन्य गेले, त्यांची सरली, हा कर्मच नाही राहिले, कर्माचं खंडन झालं. जोपर्यंत मी करता वाढतो तोपर्यंत कर्म तयार झाल्याशिवाय, आणि आपण कधीच काही करीत नाही आणि केलं बी नाही आणि करता भाव राहिला बी नाही, करूनही काय झाला? हा आपण आकारता आकारता होतोच का आकारता झालो? जसं प्रकाश दिवसभर आपण काम कशाच्या प्रकाशन करतो आणि सूर्य काय करतो? सूर्य काहीच करीत नाही, सूर्याशिवाय तर काही होत नाही. तसं आपल्याशिवाय पाऊल बी उचलत नाही, आपल्याशिवाय काहीच कळत नाही, आपण तर काही करीत नाही. कसे आहेत मग? प्रकाश जसा करीत नाही हा तसे आपण, तर मग कर्म होईन का भोगायला शिल्लक राहील? हा त्यांची सरली झाला. आणि हरी आले हाता. कोणचा हरी आला हाताला? या सगळ्याला साक्षी आहे. तो कोणी? हरी आहे. कोणचा हरी आहे? शरीराचा साक्षी, प्राणाचा साक्षी, मनाचा साक्षी, जगाचा साक्षी, आणि स्वप्नाचा बी साक्षी आणि झोपीचा बी साक्षी. तिन्ही अवस्थात काय काय कर्माचा बी साक्षी. मग त्याचे कर्म घडतच नसतं.
झाला नारायण कर्म धर्म त्याचा झाला नारायण, धर्म त्याचा झाला नारायण, कर्म धर्म त्याचा झाला नारायण.
कर्म धर्म त्यांचा झाला नारायण, तयाचे पावन तिन्ही लोक. किती लोक झाले? भगवान शंकर सुद्धा आपल्या पायाखाली काय घेतो? अशा वैष्णवाची, अशा भक्ताची, अशा महात्माची काय घेतो? आणि गडबड गडबड लोळतो. कोण? महादेव. कोण? महादेव. ब्रह्मदेवात एवढी शक्ती नाही. इंद्रचंद्र देव ब्रह्मादिक करुणी संशयाची छेनी उघडे परब्रह्म सद्गुरूची मूर्ती ओवाळती आरती शिष्याची. म्हणजे आपली इच्छा करणार कोण आहे फक्त जगात? उघडे परब्रह्म. महाराज आपली इच्छा काय करते? पूर्ण करतेत. म्हणजे आपल्या पूर्ण स्वरूपाचं ज्ञान करते त्याच्या वाक्याने. काय होतं आपल्याला? तुका म्हणे कानी ऐकली मात. काय? अहम ब्रह्मास्मी, तो ब्रह्म आहे, तू सत्य आहे, तू कोण आहे? अहम ब्रह्मास्मी वाणी पडता पडता मकानी. काय पडली? अविद्या निद्रा गेली पळूनी. जी अविद्या निद्रा आहे, कोणची अविद्या? ही अविद्या म्हणजे हे जग सत्य वाटतं, ही काय? अविद्याच्या निधा ईश्वर स्वप्नाचा धांदा भोगीत होता परबोधा अनादी. कापासून भोगीत आलो आणि अविद्या कधी जाईन? ही गुरुच्या वाक्याने. म्हणजे कानी ऐकली मात, त्यांच्या वाक्याने काय होतं तर आपल्या स्वस्वरूपाचं आपल्याला आपलंच ज्ञान होतं. विठ्ठल विठ्ठल.
ठाला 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 ठाला
म्हणून तुकाराम महाराज चौथ्या चरणात सांग,
भवतारावया उत्तम हे नाव, भवतारावया उत्तम हे नाव, भवतारावया उत्तम हे नाव, भवतारावया उत्तम हे नाव, भवतारावया उत्तम हे नाव,
भव ताराया उत्तम ही नाव भिजू न दे पाव हात काही. ही भाव म्हणजे ही आपल्याला नाव भेटली, सद्गुरु रूपी काय भेटली आपल्याला. आणि या नावीत काय झालो आपण सगळे बसलो, फक्त उड्या टाकू नका. काय का उड्या टाकू ना नावीला फोडू नका. उडी टाकली की तो गेलाच, कारण की नावाडी आपला बरोबर आपल्याला पैर तीराला हात भिजू देत नाही आणि पाय बी भिजू देत नाही. पण काय टाकू नका, हा, कारण महाराज पाहत असते कधी कधी मुद्दाम अपमान करते, मुद्दाम बोलत येत सावध राजा, नाही तर म्हणतात जाणच नको. मुद्दाम आपला अभिमान, कारण आपल्याला अभिमानाचं बेंड आहे आणि त्याला फोडायचंय का चोपडायचंय. खरा डॉक्टर असतो ते चोपडीत नसतो, काय करतो तो? आणि चोपडणं बरं वाटतो का फोडणारा? वरून मलम लावायचा, हात फिरायचा, त्या कसं वाटतो? आणि ज्याने असं पिकलेलं कर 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 पिळलं ते कोण वाटतं? हा, लय कडू म्हणजे वाटतं दुश्मनच भेटला हो. फिरून म्हणले मी गेलोच नाही तिकडं. असे माणसं आलेच नाही पुन्हा हो. त्याने पिळू सुद्धा दिले नाही, अर्धेच पिळे, पुरे पिळले असते ते थांबले असते. कारण ठस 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 करते ना, नाव ठसठस करते, रूप ठसठस करते, जात ठसठस करते, श्रीमंती ठसठस करते. आणि महाराजा पुढं मग ते दाखवते ठसठशी, आणि महाराज पिळल्याशिवाय आणि याला वाटतं पिळून हात सुद्धा लावू नाही माझ्या ठसठे. बँडाला काय लावू नाही, कारण बेंड लय मोठं आहे आणि लय अवघड ठिकाणी. आणि डॉक्टर पिळल्याशिवाय पिळूस तर ते आडा ना का मग सोडित नाही बरं का ते. एकदा निचरा झाला मग म्हणतो बरं झालं बाबा, काय सांगू आता संताचे उपकार, पण पिळूस तर दम काढा, नाही तर माझातच जाताना पळून. आणि परलाब्दाने बी येत असतं सुख दुःख मान अपमान आपल्या. आणि परमार्थ करीत असताना संत संगतीतली नाव सोडू नका काय. आणि हेच देवाला मागा, हेच सावता महाराजाला मागा, काय न लगे मुक्ती. हा संत का ऐसे बळ नाही. किती मनाने देव देव करा, किती तीर्थव्रत करा, किती उपास करा, किती बेल कोणाला, कधीच आपल्याला पाप जाणार नाही, कधीच पुढचा जन्म.
चुकणार नाही. हा, कोणात बळ आहे फक्त हे? हा, तिथं काय ठेवा लागन? हा, भाव. संताच्या पायी सर्व भावे दास. आणि त्याचा संघ घडा रे घडा. महाराज म्हणते ते एक क्षण जरी संत संघ घडला तर 12 वर्षाचं तप आपल्या पदरात पडतो. 12 वर्षे तप केलेलं फळ जे भेटतं तर संत संगतीत किती फळ भेटतं? एका क्षणात. किती? एका क्षणामध्ये. पा, संताच्या संगतीचा फायदा आणि तप करणं. 12 वर्ष तप केले त्याला अभिमान झाला, मी काय केलं? तप केलं. आणि संत संगतीचं तप किती आहे? तर असा वाद चालला होता, संत संगतीत काय ताकद आहे आणि तपात काय ताकद आहे. असं नारद मुनीन तप करणारे म्हणले न्याय कोण देईन? म्हणले चला कोणाकड? ब्रह्मदेवाकड. कोण कोण न्याय देईन? अरे कोणी घडीले गाडगे? ते म्हणले तपात जास्त फळ आहे का संत संगतीत जास्त फळ आहे? कोणाकडे गेले? ब्रह्मदेव म्हणले मी गाडगे घडू घडू ते पसारा वावरू वावरू काय झालेलो आहे, मला तुला कळत नाही, सूक्ष्म कळत नाही, कारण कळत नाही, महाकारण मला टाइमच नाही हे पाहायला. काय नाही? हा, म्हणले मग कोणाकडे चला आता? हा, महादेवाकड. कोणाकड? महादेवाकड गेले. म्हणजे महादेव न्याय देईन आपल्याला की तपास जास्त फळ आहे का एका क्षणात संत संगती एक क्षणभर झाली तर त्याच्यात जास्त फळ आहे, त्याच्यात जास्त ताकद आहे. तर महादेवाकडे गेले तप करणारे आणि संताची संगत करणारे फळ न्याय निवडायला. महादेवाला म्हणले तुम्हीच न्याय निवडा, आता तुम्ही सांगा. ते म्हणले कारण की पृथ्वी कोणाच्या डोक्यावर आहे? हा हा, म्हणले हे ओझ घ्या कोणी आणि मग तुमच्या प्रश्नाचं आता कोणी ओझ घ्या? तप करणाऱ्याच्या डोक्यावर दिलं ते करकर वाकू खाली. आणि संत संगती घडली त्याच्या डोक्यावर दिली तर त्यांनी आधार पृथ्वी धरली. म्हणजे प्रश्न सुटला. काय किती क्षणभर संत संगती घडली तर किती वर्षाचं तप भेटलं आपल्याला फळ? 12 वर्षाचं. म्हणून संत संगतीपासून कोणीच वंचित राहू नाही, कोणीच दूर राहू नाही. आणि संताईन प्राप्ती आयसे भेद देती हरी प्राप्तीशी उपाय
करावे संताचे ते
तेने साधती साधने.
तुटती भावाचे बंधने.
म्हणून महाराज म्हणते शेवटच्या चरणात काय?
तुका म्हणे मन झाले समाधान, तुका म्हणे मन झाले समाधान, तुका म्हणे मन झाले समाधान. तुका म्हणे मन झाले समाधान.
समाधान
देखिले चरण वैष्णवांचे, देखिले चरण वैष्णवांचे, ऐसे बळ नाही अनेकाचे अंगी, ऐसे बळ नाही अनेकाचे अंगी.
देखिले चरण वैष्णवाचे, देखिले चरण वैष्णवाचे, ऐसे बळ नाही अनेकाचे अंगी, ऐसे बळ नाही अनेकाचे अंगी.
तपे तीर्थ व्रत सत्यमान व्रत.
तपे तीर्थ जगी दानव्रत, दानव्रत, तपे तीर्थ जगी, तपे तीर्थ जगी दानव्रत, आ तपे तीर्थ जगी.
विठोबा रखुमाई.
गोपाळ रखुमाई. तुका म्हणे मना झाले समाधान, देखिले चरण वैष्णवाचे, ऐसे बळ नाही अनेकाच्या अंगी, तपी तीर्थ जगी दानवर्त. तर तुकाराम महाराज म्हणते, तुका म्हणे मना झाले समाधान. समाधान म्हणजे काय? समाधान शब्दाचा अर्थ सम. दोनच तत्व आहे जगात, एक इसम आणि एक सम. सम म्हणजे एकच तत्व, आत्मतत्व जरी ते कसं आहे सम, समबुद्धी घेता हा समदम वरी हरी झाला, ते आपलं स्वरूप आहे. सम काय आहे? आपलं काय आहे? स्वरूप आहे. आणि बाकीचं सगळं इसम म्हणजे जे खोटं आहे ते भासायले. जसं स्वप्न कोणावर भासलं, स्वप्न कोणावर भासलं, खऱ्यावर खोटं भासलं का खोट्यावर खोटं भासलं? कसं कसं? हा, म्हणजे पाहणारे आपण कसे होतो? खरे होतो. म्हणजे आपलं स्वरूप तिथं बी सम होतं आणि तिथं वस्तू होत्या त्या इसम होतं. एकच तत्व होतं तिथं. जगरूपाने आपणच होतो, जीवरूपाने आपणच होतो, आणि ईश्वर तर मानला होता आपण ते दुसरा. जग सत्य मानल्यामुळे देव तिथं मानला होता का देव होता? आणि देव कोण होतो? हा, स्वप्न कोणी निर्माण केलं, कोणी संगोपन केलं आणि कोणी संहार केला? कोण झालं होतं? स्वप्नाची चित्रसेना मीच एक झालो होतो ना. एक निद्रेचे आधारे काय एकल्याने जगन भरे. जे समतत्व आहे ते एकल्याने जग भरलं होतं का दुसरं कोणी आलतो कुठं? आणि आपण म्हणतो आपल्यात काय शक्ती आहे बाबा, देवात काय? आणि कोणी केली तिथली पृथ्वी तयार सांगा? कोणी आणलं होतं आभाळ तिथं? कोण पाऊस पाडीत होतं? आणि कोण केला परिवार? सगळं कोण झालं होतं? बरीच शक्ती आहे तुमच्यात. काय सगळं हे भासलं होतं, इसम तत्व होतं सगळं. आणि एकच काय होतं तिथं? जग होतं का जीव होता का दुसरा देव होता का आपणच होतो? आणि इथं हा अशी आपल्याला भक्ती, असे वैष्णव, असे भक्त काय करते? देवाची काय करते? मीच होऊनी पांडवा करीती माझी सेवा, परी हे नवलाव आयशे तू ऐक. आणि असे कीर्तन भजन कीर्तनाचे न नटनाचे व्यवसाय प्रायचित्ताचे, पापच नाही ऐसे, नामच नाही ऐसे ऐसे केले.
ते नामच नाही पापाचे, पापाचे
पा म्हणजे मीच होऊनी पांडवा करीती माझी सेवा, म्हणजे इसम आणि सम. आणि त्यांनी काय झालं मला? तुका म्हणे मना झाले समाधान देखिले चरण, ऐसे बळ नाही अनेकाच्या अंगी, तपे तीर्थ जगी दानवर्त. ही झालेली सेवा आपले गुरु बापूराव महाराज यांच्या चरणी आपण, कारण की तब्येत माझी बरोबर नव्हती, पण महाराजाची आज्ञा आहे, त्याची आज्ञाचं काय करा? पालन करा. सगळ्यांनीच पालन करा. त्यांनी सांगावं ना आपण ऐका, मग देह जाऊ. हा दरड भाव देह गेला तरी कुठं पडाव? सदा सर्वदा हा तुझ्या कारणी.
पडावा.
हा कीर्तन करता करता पडाव का काम करता करता पडाव? भजन करता करता, चिंतन करता करता, आणि कवा पडावा हे कळणार नाही, कारण देहे नोहे मी हे हा उरला उरे. देह मी नाही म्हणलं की कोण उरत खाली? विठ्ठलाचे. म्हणून सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला. आणि विठ्ठल शब्दाचा अर्थ सत्य, आणि सत्य हे आपलं काय स्वरूप आहे. आणि असे बळ नाही असा देव दाखवायची आणि पाप ताप आपलं काढायचं बळ कोणाचंच नाही. मग जगात नाही, तपात नाही, तीर्थात नाही, वर्तात नाही. फक्त कोणाला शरण जावा? देवाला नाही, देवाला नाही, हरिदासाला. कारण देवानेच पाठीलं संताकडून. कोणाला? नामदेवरायाला. कोणाला पाठीलं? कुठं पाठीलं? हा असं बळ देवाजवळ होतं, पण देवाने नाही दाखवलं. ते कोणाकडे दिलं? हे माझ्याकडे नाही म्हणे खातं, हे मुक्त करायचं खातं कोणाकडे? संताकडे. म्हणून आयुष्य बळ नाही अनेकाच्या अंगी, तपी तीर्थ जगी दानवर्त. ही झालेली सेवा महाराजाच्या चरणी अर्पण करून सेवेला काय देऊ? जय विठ्ठल ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली
जय.
विठ्ठल जय हरी.
करा. तुका.